मी तुम्हाला एक अर्धी घटना किंवा अर्धा प्रसंग सांगणार आहे, म्हणजे इथं मी लिहून पण आणलेला आहे, वाचून पण दाखवणार आहे. तर तो प्रसंग आहे ना, तो तुम्ही नीट ऐकायचा हां. आणि तो ऐकला की पुढं काय झालं असेल किंवा पुढं काय होईल असं तुम्ही स्वतः कल्पना करायची आणि त्यानुसार जो अर्धा प्रसंग आहे तो अर्धा प्रसंग तुम्ही पूर्ण करायचा. अगदी छोट्या वाक्यात केला तरी चालेल आणि तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने केलं तरी चालेल. ओके.
शाळेमध्ये सुरुवातीपासूनचे आपण अनेक छोटे छोटे उपक्रम घेतलेले आहेत, जसं की गोष्टी सांगणे, घटनाक्रम जोडणे, चित्रावरून गप्पा मारणे. ह्या सगळ्या गोष्टींचा मुलांचा आता सराव झालेला आहे. आता मुलांना विचार करायला आपण शिकवतो आहोत. मग एखादे अपूर्ण प्रसंग मुलांच्या समोर दिला तर इथं पुढे काय घडलेलं असेल असं विचारलं तर सुरुवातीला तोंडी विचारलं तर मूल अनेक गप्पा गोष्टी सांगू शकतं. कसं असतंय, प्रत्येक मूल जरी एका समाजातून आलं असेल तर प्रत्येक मुलाचा अनुभवविश्व, भावविश्व वेगवेगळं असते. त्याच्या अनुभवविश्वात जे त्याने अनुभवलेलं असेल, भावविश्वात जे त्याला समजलेलं असेल, ते घटनाक्रमाशी ते जोडून ते बोलायला लागतं.
आई शेतात निघाली, डोक्यावर टोपली होती, टोपलीत भाजी भाकरी होती, हां, हातात शेळीला धरलेले होते. आई निघाली शेताच्या दिशेने, चालत चालत बांधावर आली व ती उभी राहिली. तोच ती जोर जोराने ओरडू लागली.
व ती उभी राहिली तो ती जोरजोराने ओरडू लागली.
कारण हां
ओरडू लागली कारण
कारण हां, आता
कारण की तिथे नाग आलेला होता. तो नाग विषारी होता. आई भिवू लागली व ती पुन्हा दुसऱ्या वाट्याने गेली. तो नाग तिच्या मागे लागला. पुन्हा माणसे तिथे गोळा झाली व त्या सापाला मारण्यासाठी काटे काढले व मारून टाकले.
ठीक आहे, छान.
ती शेतात कष्ट करत होती आणि ती जेवायला गेली तेव्हा तिने पाय पुढे केलेला होता आणि एका माणसाने दगड खाली फेकला तर तिच्या तो पायावर आला आणि
मूल घडत जात असताना त्याच्या व्यक्तिमत्वामध्ये येणारे चांगले गोष्टी, काही अडथळे, ह्या सगळ्या गोष्टी समजण्यासाठी अपूर्ण प्रसंग मदत तर शिक्षकांना करतातच, त्याचबरोबर मुलांच्या कल्पनाशक्तीचा विकास करण्यासाठी ह्या अपूर्ण प्रसंग पूर्ण करण्याचा आपल्याला उपयोग होतो.
जसा अर्धा प्रसंग तुम्ही तोंडी पूर्ण केलाय की नाही, आईचा म्हणा किंवा तलावातला, तसाच आता मी तुम्हाला एक छोटासा प्रसंग सांगणार आहे, तो तुम्ही लिहायचा.
आणि जसं तोंडी सांगितला त्याच पद्धतीनं लेखी स्वरूपात द्यायचा. मग तो प्रसंग पुढं काय झाला असेल कारण लिहायचं. अगोदर प्रसंग लिहा तुम्ही, मी सांगते तो प्रसंग लिहा आणि पुढं काय झालं असेल तो पूर्ण करा. ओके, वरती हेडिंग द्या, अर्धा प्रसंग पूर्ण करणे.
शिक्षकांनी वर्षभर हे अपूर्ण प्रसंग पूर्ण करून घेणे हा उपक्रम वर्षभर राबवायचा आहे. प्रत्येक वर्गाला त्याच्या काठिण्य पातळीनुसार, वयानुसार अनुभवविश्वातले किंवा घटनाक्रमांचे प्रसंग मुलांच्या समोर उभे करायचे किंवा एखादा प्रसंग जरी दिला असेल तरी प्रत्येक मूल त्याच्या वयानुसार वेगवेगळ्या पद्धतीने लिहिणार आहे. मूल जसं मोठं होत जातं तसं मूल त्यांनी कल्पना विश्वातने वाचलेल्या गोष्टी ज्या आहेत, पाहिलेल्या गोष्टी आहेत, त्याच्या ह्या अपूर्ण प्रसंगामध्ये वापर करायला मूल सुरुवात करतं.
एक मुलगा मोठ्याने मोठ्याने रडत होता. झाला प्रसंग झाला. आता इथं प्रसंग अर्धा झालेला आहे मला सांगून, त्याच्या पुढं तुम्ही लिहायचं आता का रडत होता तो.
अनेक प्रकारच्या मुलांनी गोष्टीची पुस्तकं वाचलेली असतात, हे अनेक प्रसंग टीव्हीमध्ये पाहिलेले असतात, कम्प्युटरवर त्यांनी अनेक गोष्टी आपण शाळेत शिक्षकांनी दाखवलेल्या असतात. त्या सगळ्याचा वापर अनुभव विश्वाचा त्याच्या तो अपूर्ण प्रसंग पूर्ण करण्यामध्ये मूल सहजतेने करताना दिसून येतं. हे अपूर्ण प्रसंग ज्यावेळेस पूर्ण करायचे असतात त्यावेळेस जरी एक प्रसंग मुलांच्या समोर दिला तर पहिलीतलं मूल वेगळ्या पद्धतीने लिहिल, दुसरीतलं मूल वेगळ्या पद्धतीने लिहिल, तिसरीतलं वेगळ्या पद्धतीने लिहिल, चौथीतलं वेगळ्या पद्धतीने लिहिल. जर त्याची काठिण्य पातळी वयोगटाची पातळी बघत गेलं तर आपल्याला दिसून येईल की प्रत्येक लिखाणामध्ये विविधता आहे. त्याचबरोबर प्रत्येक लिखाणातलं वयोगटाप्रमाणे त्याला गहनतासुद्धा त्या लिखाणाला आलेली दिसून येते.
आम्ही बागेत फिरायला गेलो.
तुम्हाला ऐकायला हां.
फिरताना अनेक फुले व फुलपाखरे होती. तिथे एक मुलगा मोठ्याने रडत होता, कारण की त्याला फुलपाखरू पकडायचं होतं, पण त्याला फुलपाखरू पकडायला भेटलं नाही, त्यामुळे तो मुलगा रडत होता.
शिक्षकांनी याची पूर्वतयारी अशी करावी लागते की शिक्षकांच्याकडे याचा अपूर्ण प्रसंगाचा एक संग्रह शिक्षकांच्याकडे स्वतःजवळ असायला हवा की ज्याचा त्याला पूर्णपणे वर्षभर वापर करता येईल.